नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. बोंबाळेवाडी शाळगाव तालुका कडेगाव येथील बोंबाळेवाडी शाळगाव रायगाव परिसरातील एम I D C परिसरामधील म्यानमार केमिकल कंपनीत विषारी वायुगळतीमुळे स्फोट झालाय. या स्फोटात राणी राजेंद्र उथळे राहणार येतगाव वय चाळीस, किशोर सापकर राहणार बोंबाळेवाडी वय पंचेचाळीस, नीलम रेटरेकर राहणार वांगर रेठरे मसूर वय पंचेचाळीस हे मयत झालेत. ही घटना गुरुवार दिनांक एकवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास घडले. माधुरी पुजारी वय चाळीस, सायली पुजारी वय बावीस, मारुती थोरात सर्वजण राहणार बोंबाळेवाडी, तर प्राजक्ता पोपट मुळीक, वरद पोपट मुळीक, शिवानी राहुल मुळीक, शुभम अर्जुन यादव सर्व राहणार शाळगाव अशी जखमींची नावे आहेत. या कर्मचाऱ्यांना आणि त्रास झालेल्या इतर ग्रामस्थांना कराड येथील सह्याद्री श्री हॉस्पिटलसह इतर हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. राणी राजेंद्र उथळे राहणार येतगाव वय चाळीस, किशोर सापकर राहणार बोंबाळेवाडी वय पंचेचाळीस, नीलम रेटरेकर राहणार वांगर रेठरे मसूर वय पंचेचाळीस यांना तातडीने दवाखान्यात हलवण्यात आले, परंतु उपचारादरम्यानच त्यांची प्राणज्योत मालवली. गेल्या अनेक दिवसांपासून म्यानमार केमिकल कंपनी विरोधात परिसरातील स्थानिक शेतकऱ्यांच्या तक्रारी होत्या. ग्रामस्थांच्या वारंवार तक्रारी होऊन सुद्धा याकडे संबंधितांनी सोयीस्कररित्या दुर्लक्ष केले. त्यातच एम I D C परिसरात असलेल्या म्यानमार केमिकल कंपनीत या अगोदरही अशीच वायुगळतीची घटना घडली होती. ती अंतर्गत परस्पर मिटवण्यात आली होती. या परिसरात वायुगळती व विषारी वायूमुळे शाळगाव रायगाव परिसरातील डोबा वस्ती बारोखोल परिसरात भयंकर परिस्थिती निर्माण झाली. वायुगळतीने प्रदूषण झाल्याचा त्रास जाणवत असलेल्या नऊ दहा ग्रामस्थांना दवाखान्यात ॲडमिट केले. अग्निशमन विभाग, पोलीस विभाग, प्रदूषण नियंत्रण विभाग यांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेने बोंबाळेवाडी, रायगाव, शाळगावसह परिसरात घबराटीचं वातावरण पसरले. वायुगळतीच्या घटनेची चौकशी व्हावी अशी मागणी परिसरातील लोकांनी केली. तसेच दोषींवर कठोर कारवाई करण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या प्रकरणातील दोषींवर कारवाईच्या मागणीवर परिसरातील ग्रामस्थ ठाम आहेत. या घटनास्थळी SANGLI जिल्हा भाजपाचे माजी अध्यक्ष मा माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, कडेगावचे तहसीलदार अजित शेलार, कडेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांनी वेळीच गांभीर्य ओळखून वेळेत दखल घेऊन जखमींना तातडीने दवाखान्यात हलवण्यात आल्याने परिस्थिती नियंत्रणात आली होती. Bureau report, seven star news.